शाळेच्या बाहेर जे छोटे छोटे समोसे मिळतात, म्हणजे मठरीसारखे असतात ते, तर ते समोसे आज आपण करतोय. इथे मी एक वाटी बारीक रवा घेतले, त्यात आता आपण चवीनुसार मीठ घालूया. त्यातच अगदी दोन चमचे आपण गव्हाचं पीठ घालतोय. आणि इथं मी एकदम कडकडीत असं हे मोहन घेते. एका वाटीला आपण हे चार चमचे तेल घेतलंय. आणि यातच आता आपण थोडंसं पाणी कोमट करून घेऊ. याच पात्रात गॅस ऑफ आहे पण पाणी कोमट होऊन जाईल. तर आपण मोहन घालून घेतलंय त्या रव्याचं आधी आपण हे मिक्स मिक्स करून घेऊया. एका चमच्याच्या साहाय्याने मिक्स करा. कडक आपण मोहन घातलेलं आहे. त्याचबरोबर थोडंसं ऑरेंज कलर जे खाण्याच्या पदार्थात आपण वापरतो ते थोडंसं घालू. आणि हे कोमट करून घेतलेलं पाणी आपण थोडं थोडं करून घालायचं आणि मस्त घट्ट असं एक कणकेचा गोळा आपण मळून घ्यायचा. ऑरेंज कलरच्या ऑरेंज कलरचे हे आपले समोसे तयार होतील. आता हे घट्ट छान मळून झालेलं आहे. रवा असल्यामुळं पाणी ॲब्सॉर्ब करून घेतं. आता आपण याला छान दहा ते पंधरा मिनिट असंच झाकून ठेवूया. रव्याची कणिक छान भिजेपर्यंत आपण एक थोडासा मसाला तयार करून घेऊया. मी इथं मसाला डब्यातले जे छोटे चमचे असतात त्या चमच्याने सगळे एक एक चमचे धना पावडर एक चमचा, जिरा पावडर एक चमचा, गरम मसाला त्याच चमच्याने एक चमचा, थोडंसं मीठ, आमचूर पावडर थोडंसं, आणखीन चाट मसाला थोडा आणि लाल मिरची पावडर, हे सगळं आता आपण मिक्स करून घ्यायचं. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि हे जे आपण स्नॅक्स करतोय किंवा हे छोटे समोसे जे करतोय ना, ते एक टी टाईम स्नॅक्स म्हणून पण ह्याचा वापर होऊ शकतो. तुम्ही शॉर्ट टिफिनसाठी सुद्धा देऊ शकताय. छान एक दहाच्या दहा ते पंधरा मिनिटांच्या नंतर ही कणिक मस्त भिजलेली आहे. आता आपण याचे छोटे छोटे समोसे करून घेऊ. रव्याच्या कणकेचा आपण एक पोर्शन घेऊन थोडीशी जाडसर, अगदी पातळही नाही, अशी एक पोळी लाटून घ्यायची प्लेन. त्याचबरोबर मी इथं तेलही तापायला ठेवलं आहे. मस्त चारचा चहा आणि हे छोटे छोटे समोसे. तर मी याची एक पोळी लाटून घेते. पोळी लाटून झालेली आहे, तुम्ही बघू शकताय अगदी पातळही नाही आणि खूप जाडही ठेवले नाही. ती थोडीशी फुगायला पाहिजे म्हणून आपण थोडंसं जाड ठेवायचं. आता हे कट करून घेऊया. लहान मोठ्या आकारात तुम्ही कट करू शकताय. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर कलर नको असेल तर तुम्ही हे कलरसुद्धा स्किप करू शकताय. तर आता याचे आपण छोटे छोटे समोसे करू. आता या उभ्या पट्ट्या मी आडव्या करून घेतलेत आणि या आकारात आपण समोसाच्या आकाराचं म्हणजे ट्रायंगल त्रिकोण शेपमध्ये हे कट करून घेऊया. अशा पद्धतीनं या पद्धतीनं आपण हे कट करून घेतोय. आता तेल पण छान तापलेलं आहे. हाय फ्लेमवर ठेवू नका, मीडियम फ्लेमवर ठेवूनच आपण हे तळून घेतोय. काय होईल, वरून तुम्हाला तळल्यासारखं वाटणार, मग आतून ते कच्चं राहिलेलं असणार. तर आता हे तुम्हाला तेलात टाकून दाखवते. हे आपले तयार आहेत. फ्लेम मीडियमच ठेवूया. मस्त फुगत आहेत अगदी शाळेच्या बाहेर मिळतात तसे हे छोटे छोटे आपले समोसे तयार आहेत. आता मी हे थोडंसं हे बघा फुगत आहेत.
हे छान मस्त असे तळून झालेले आहेत. मी काढून घेते. यात तेलही खूप जास्त शिरत नाही, कारण आपण ऑलरेडी तेलाचं मोहन घातलेलं आहे आणि त्यात रव्याचे असल्यामुळं फार काही तेल शिरत नाही. घरच्या घरी मस्त असे स्नॅक्स तयार होतात. शॉर्ट टिफिनसाठी बेटर आहे, चहाच्या टाईमसाठी तर फारच मस्त. तर आता मी इतरही बाकीचे तळून घेते जे असे मी करून ठेवलेले आहेत. आपले हे छोटे छोटे समोसे तयार झालेले आहेत तळून. आता आपण ह्याला थोडंसं स्पायसी म्हणजे चटपटीत करूया. छानपैकी चवीला जसे आपण शाळेच्या बाहेर दुकानात घेतो तसेच. आणि आणखीन एक तुम तुमच्यासोबत गोष्ट शेअर करायची ती म्हणजे ही मटरी रव्याची आहे. तेल आपण ह्याच्यात मोहन घातलं होतं म्हणजे कणिक मळून घेतानाच, त्यामुळे आहे असंच तेल जवळजवळ शिल्लक राहिलेलं आहे. तर आता आपण जो तयार करून घेतलेला मसाला आहे तो या समोस्यांवर स्प्रेड करू. खूप छान लागतात. आणि आता मस्तपैकी मिक्स करून घेऊया. तुम्ही आवाज पण ऐकू शकताय, एकदम खडखडीत म्हणजे एकदम कुरकुरीत झालेले आहेत. तर आता हे सगळा मसाला छान व्यवस्थित लावून घेते. मसाला लावून तयार आहे. आता चहा आणि हे समोसे अतिशय मस्त, हे बघा एकदम कुरकुरीत झालेले आहेत. तर मस्त असे हे समोसे तयार आहेत, तुम्ही बघू शकताय. मसाला पण मस्त लागलेला आहे. आणि आपला चहा, चहाचा चहाची ही वेळ झालेली आहे. टी टाईम स्नॅक्स असू देत किंवा एक मुलांना कसं बाहेरून आल्यानंतर ना भूक लागलेली असते, काहीतरी खायला पाहिजे, काहीतरी खायला पाहिजे. मग बाहेरचे स्नॅक्स किंवा ते कुरकुरे वगैरे आणण्या आणण्यापेक्षा हे आपण घरातल्या घरात जर हे स्नॅक्स केले किंवा हे छोटे छोटे समोसे करून, आणि हां हे महिना महिना छान टिकतात बरं का, प्रवासात तुम्ही घेऊनसुद्धा जाऊ शकताय. यात काय रवा आहे, बाकीचे काय आपण अनहेल्दी इन्ग्रेडियंट्स घातले नाहीत, त्यामुळं छान टिकतं पण आणि तेल पण कमी पितं आणि मस्त लागतात, कुरकुरीत क्रंची एकदम खूपच छान. तर नक्की ट्राय करून बघा, कमेंट बॉक्सला छान कमेंट टाका आणि एवढं नक्की करा, हा तर पदार्थ मुलांना नक्कीच आवडणार. Thank you.